जय महाकाली. मी गुरुवर्य भरत पवार, महाकाली शक्तिपीठ वळती. जे स जे भक्त आपल्याकडे येत आहेत त्यांच्या बऱ्याचशा अडचणी आपण सोडवतो आहे. त्यांना त्या अडचणीमधून खूप काही मोठा फायदा होतो आहे. बऱ्याच जणांना त्याचे अभिप्राय द्यायचे आहेत, पण हे नेमकं कुठं द्यावं किंवा माझं कौतुक करायचं आहे किंवा आई महाकाली मंदिराचं कौतुक करायचं आहे तर हे कुठं करावं त्यांना समजत नाही आहे. तर आता महाराष्ट्र मीडिया या टी व्ही चॅनलच्या माध्यमातून त्यांनी आपल्याला ते व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आहे. जर काही तुमच्या समस्या असतील किंवा तुमच्या समस्येचं निराकरण झालेलं आहे आणि तुम्हाला आपल्या महाकाली मंदिराचं कौतुक करायचं आहे तर तुम्ही इथं येऊ शकता. या टी व्ही चॅनलच्या माध्यमातून तुम्ही देखील टी व्हीवरती येणार आहेत, तुम्हाला देखील पूर्ण महाराष्ट्र बघणार आहे. तर मी सर्वांना विनंती करतो आणि आव्हान करतो की आपलं मन मोकळं करा आणि जर काही कुणाला समस्या असतील आणि काही अडचणी असतील ते देखील येऊ शकतात. त्यांच्याही लाईव्ह समस्या सोडवण्याचं आपण नक्कीच प्रयत्न करू आणि मंदिरात होणाऱ्या वेगवेगळ्या घडामोडी हा महाराष्ट्र मीडिया या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत. तरी नक्की बघत राहा महाराष्ट्र मीडिया. जय महाकाली.